तात्या यांच्या बरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे दुसरी चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे कळवायचं आहे ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असेल त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि कोण कोण करणार आहे त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणार जे आहे ते आधी त्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडलं जाईल काही काही चर्चा मी असणारा आता ओपन करू शकत नाही याच कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येणार राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावर त्याचा एक शेप माझ्या अंदर दोन तीन दिवसाची वेळ दिवसात आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्या समोर येईल असेल फक्त समोर सांगतो आजची चर्चा ही सतरा त्यातलाच एक भाग होता असं म्हणणार